नगर परिषद निवडणुकीसाठी शेवटचे चोवीस तास शिल्लक राहिले असून आज प्रचाराच्या अंतिम दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगरात दाखल झाले होते. पैठण येथील प्रचार सभेला रवाना होण्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी विविध मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही.
रात्री तुम्ही एकत्र ऑफिसमध्ये होते, काही संवाद झाला, भेट झाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री?
नाही नाही मी मी अगोदर आलो होतो आणि मुख्यमंत्री महोदय नंतर आलो आणि इथं एकत्र पैठणमध्ये सभा होती. आता त्याच्यामध्ये फोनवर आमची चर्चा होत असते,
बरं, निवडणूक आयोगावर
चर्चा तर रोज चालू असते आमची.
बर निवडणूक आयोगाने जे
सध्याचे आरोप या सध्या जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एकमेकांवर, त्या पार्श्वभूमीवर काहीतरी एकत्रितपणे एक बैठक होते समन्वयासाठी असं कळतंय.
आरोप प्रत्यारोप मी केले, मुख्यमंत्र्यांनी केले, बिलकुल केले नाही. आम्ही ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे, स्थानिक विषयांना घेऊन घेतो करतोय. स्थानिक विषयांचा विषय जो त्या ठिकाणी आहे, स्थानिक समस्या आहे, स्थानिक प्रश्न आहे, ही स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
निवडणूक आयोग महत्वाचं
कार्यकर्त्यांची निवडणूक यांना अपेक्षा असते आपल्या नेत्यांनी यावं, त्यामुळे आम्ही प्रचार करतोय, डेव्हलपमेंटवर प्रचार करतोय, विकास.
हा निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खंत व्यक्त केली आणि हा निर्णय थेट चुकीचा आहे असं म्हटलं.
म्हणजे एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, ती सगळी प्रोसेस कंप्लीट झाली, त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत. परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या हे मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोलेन. परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात नाही. पण दुर्दैवाने तशी घटना घडलेली आहे, त्याची माहिती
अमित शहा तुमचा कोथळा काढणार आहे, तुमचे पस्तीस आमदार फोडणार आहे तसं संजय राऊत म्हणाले. अमित शहा कोथळा काढणार.
त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा देतो.